आता मला तेच सांगायचंय, आपलं ज्या वेळेस या कामाची बदनामी स्टार्टिंगपासून चालू झाली, लगेच न्यूज चॅनलवर चार पाच जण घेतले, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं काय ते मांडायला लावलं. ठीक आहे, त्यांनी मांडलं, काही योग्य मांडलं, काही चुकीचं मांडलं. आता त्यांचं म्हणणं असं आलं का अक्षय बोराडे माणसं आणतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला त्यांचा, का अक्षय बोराडे या लोकांच्या किडण्या काढून विकतो. आता मला सांगा, किडण्या काढल्या इथून ज्यावेळेस पासष्ट लोक नेली, मग तुम्ही बघितलं का खरं किडण्या काढल्यात का नाही काढल्यात? पाहायला पाहिजे नव्हतं, ही तुमची चूक झाली, बरोबर.
तुमची म्हणजे कोणाची?
त्या म्हणजे आता याच्यात हा म्हणजे ज्याला वाटत होतं, जो बोबाटा करत होता का अक्षय बोराडे असं करतोय, मग तुम्ही पाहायला पाहिजे होतं, बरोबर आहे.
आरोप करणाऱ्यांची.
पोलीस प्रशासन त्यामध्ये सहभागी होतं, त्यांनी पण चौकशी करायला पाहिजे होती, याच्यात काही पुरावा नाही बोलले. त्याच्यानंतर संदीप उत्तिरडे बोलले का अक्षय बोराडेने कुठं जी ही मेलेली माणसं ती गाडली. हा, मग मला हे म्हणायचंय का बा तुम्ही म्हणताना गाडली, मग कुठं गाडली हे तर दाखवा ना, का नसतंच गाडली, कुठं गाडली? आता तुम्हाला हे सगळ्याच्या वर जाऊन सांगतो, ज्या टायमाला आपल्या इथं एखादा पेशंट आजारी असतो तर त्यांच्यावर उपचार आपले सगळ्यात पहिल्यांदा मनीषा हॉस्पिटल असन जुन्नरचं, त्या ठिकाणी चालू असतात. मनोज्ञ हॉस्पिटल असन त्या ठिकाणी आपले या सगळ्यांचे उपचार एका चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे. कारण का हे हॉस्पिटल आज आपल्या तालुक्यातले सगळ्यात मोठे हॉस्पिटल आहेत, तर तिथं आपले उपचार चालू असतात. पण ज्या वेळेस एखादा पेशंट वयस्कर असेल, त्याची जगण्याची गॅरंटी कमी असती, तर त्यावेळेस आपण त्यांचा उपचार ससून रुग्णालय असेल किंवा इथं ग्रामीण रुग्णालयात जाऊन आपण त्यांचा केस पेपर करून त्यांना ससूनला ॲडमिट करतो. तिथून आपण हे सगळे उपचार करून त्यांच्यावर एक चांगला उपचार करण्याचा प्रयत्न करतो. तर आता त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन म्हणजे जे व्यक्ती होते ते एक्सपायर झालेले. आता त्याच्यामध्ये एक जण होता, त्या बाबांचं वय पंच्याऐंशी होतं, त्याची नोंद सुद्धा जुन्नर पोलीस स्टेशनला आहे. त्याचा पी एम रिपोर्ट, पंचनामा, त्यानंतर आपली नगरपालिकेची जी मृत्यूची नोंद असती त्याचे सर्टिफिकेट माझ्याकडे आहेत. त्याच्यानंतर आपला एक विजू देवकर म्हणून होता, विजू मुंबईचा, त्याचा एक मृत्यू झालेला आहे, त्याचा अटॅकने मृत्यू झालेला आहे. आणि अजून एक बाबा होते, त्यांचाही अनोळखी बाबांचा अटॅकने मृत्यू झालेला आहे. तर ह्या तिन्ही माणसांची आपली जुन्नर पोलीस स्टेशनला नोंद आहे. आपण माहितीच्या आधाराखाली किंवा आपण चौकशी करू शकता ना त्या ठिकाणी, असं नाही का मी लपून ठेवतोय. पोलीस स्टेशनला नोंद आहे त्याची, नगरपालिकेमध्ये नोंद आहे का शिवरून युवा प्रतिष्ठाननी आजपर्यंत जे मनोरुग्ण एक्सपायर झालेत किंवा जे बेघर लोक एक्सपायर झालेत त्यांची किती माहिती या ठिकाणी आपण ती चेक करू शकता ना. उगाच म्हणायचं का अक्षय बोराडेनी इथं माणूस पुरलाय किंवा अक्षय बोराडेनी माणूस एक्सपायर झालाय, मग गाडीत घेतलाय, स्मशानभूमीत नेलाय आणि त्याचा अंत्यविधी केलाय, तर असे कुठलेही नाही. हे सगळ्या अफवा होत्या. याच्यामध्ये फक्त लोकांना चार्जिंग केलं आणि चार्जिंग करून चार्जिंग करणारे मागं उभे होते आणि ज्यांना चार्जिंग केलं ते पुढे होते, तर त्यांच्या हातून हे सगळं झालेलं आहे. तर तुमचा परत मनापासून धन्यवाद आहे का तुम्ही एक मला काहीतरी शिकायला दिलं. आणि मी पूर्ण समाजाला नाव नाही ठेवणार, कारण का समाज माझ्या मागे आहे. तुमच्या चार पाच जणांमुळं आज फक्त समाजाचं मन दुखवलंय, माझ्या घरच्यांचं मन दुखवलंय आणि मला शिकायला भेटलंय. माझं मन नाही दुखवलं, कारण का मला शिकायला भेटलं याच्यामधून का काय होऊ शकतं पुढं, लोकांची पात्रता कितपर्यंत जाऊ शकते. आता स्थानिक लोकांचा विषय झाला. स्थानिक लोकांचं एकच म्हणणं आहे का अक्षय बोराडे काम करतोय ते आपल्याला पाहायला जायची गरज नाही. आपण आपण म्हणजे सॅटेलाइट आहे का आपल्याला सगळं दिसतंय का अक्षय बोराडे त्या लोकांना जेवण कसं देतो किंवा अक्षय बोराडे त्या लोकांचा सांभाळ कसा करतो हे कसं कळतं त्यांना, ते गावात असतात आणि तिकडून त्यांना इथं दिसतं सगळं, अशी लोक आहेत. मग त्याच्यामुळे त्या लोकांना मी काय बोलू शकत नाही, कारण का तुम्ही जर बोराडे माळ्यात पाऊलच ठेवलं नाही आजपर्यंत, हा का बाबा अक्षय बोराडे आपल्या गावचा पोरगा आहे, कसं काम करतोय जरा पाहून येऊ, हे पाहायचं नाही. अक्षय बोराडेचा माणूस इकडं पळाला, अक्षय बोराडेचा माणूस तिकडं पळाला, अक्षय बोराडेची माणसं शिव्या देतात आणि याच्यावर जाऊन अक्षय बोराडे त्यांना मारहाण करतो. अरे मग मारहाण करतो, मग या इथं सीसीटीव्ही कॅमेरे आपण आठ आठ कॅमेरे बसवलेत, ते कशाला बसवलेत हे तुम्ही येऊन पहा ना. त्यांना जेवणाचा टायमिंग किती, त्यांना गोळ्या द्यायचा टायमिंग किती हे पाहिलं या. मग ते काय म्हणणार का रात्रीचा लयच आरडाओरडा होतो, मग त्याचा आम्हाला त्रास आहे. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज दिलेत, मी आज पण सांगतो, त्यांच्याकडून ते अर्ज बळच देऊन घेतलेले आहेत, त्यांनी कुठेही मनाने दिलेले नाही. उगाच त्यांना पण चार्जिंग केलं का तुम्ही अर्ज द्या, काय असेल ते आम्ही याच्याबरोबर फिल्डिंग लावतो. ही ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल, आता जसं म्हटले ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने अर्ज पाठवला कुठं, कलेक्टर ऑफिसला. काय पाठवला, अक्षय बोराडेंनी गावामध्ये माणसं जाळली. कलेक्टर ऑफिसवरून कमिटी बसली का अक्षय बोराडेंची चौकशी करा, आणि पूर्णपणे त्या चौकशीला मी सामोरं गेलेलो आहे, आज पण गेलेलो आहे आणि मागं पण गेलेलो आहे, आमचं पूर्ण कुटुंब त्या चौकशीला सामोरं गेलेलो आहे. तर मला एक सांगायचं आहे, ज्यावेळेस हा तर त्याच्यामध्ये तेच सांगतो ना, आपल्याकडे नगरपालिकेची नोंद होती, नगरपालिकेत जर मृत्यूची नोंद झाली तर ग्रामपंचायतीत करावं लागत नाही.
चौकशीत काय निष्पन्न झालं?
आता त्या माणसाचा अंत्यविधी तर करावाच लागणार ना आपल्याला, कारण का आपण आज त्या माणसांना आपलं म्हणून सांभाळतोय, मग त्यांचा अंत्यविधी करणं काम आपलंच आहे का मी एवढं सांभाळायचं आणि मग अंत्यविधीचा टाइम आला मग त्यांना नगरपालिकेच्या याच्यामध्ये पाठवायचं, मग खोटीच आहे ना.
ती तक्रार खोटी ठरली.
मग त्यानंतर मी ग्रामपंचायतीत गेलो, ग्रामपंचायतीत भावाला पाठवलं, म्हणलं तुम्ही अर्ज कशावरून दिले, तुमचं काम होतं मला विचारणं. आणि मी ज्या वेळेस ग्रामपंचायतीमध्ये गेलतो का आपल्याला ह्या लोकांचा अंत्यविधी करायचा आहे, तर मी प्रत्येक गावातल्या मोठ्या व्यक्तीला विचारलेलं, मी तुम्हाला हे प्रूफ पण करून दाखवू शकतो का आपल्याला असं असं करायचंय, त्यांचाही याला नकार नव्हता.
जे काही गावाचे आज मोठमोठी व्यक्ती आज त्यांच्या शब्दावर गाव चालते, मी त्या सगळ्यांना विचारलं होतं का आपल्याला या लोकांचा अंत्यविधी करायचा आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नव्हती. मग ग्रामपंचायतीतून अर्ज गेला कसा? मी ग्रामपंचायतीत गेलो, म्हटलं यांची मृत्यूची नोंद करायची. यांनी मला प्रश्न काय केले, त्यांचा आधार कार्ड आहे का, रेशन कार्ड आहे का आणि पॅन कार्ड आहे का? आता मला सांगा, ह्या लोकांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणायचं कुठून मी? आणि नसल्यावर आता मला लगेच कळालं ना का नाही म्हटलं आपली इथं नोंद होऊ शकत नाही. आपण जी जुन्नरची नगरपालिका आहे तिथे या लोकांची नोंद करून घेतली का यांचा मृत्यू अशा अशा दिवशी या या कारणामुळे झालेला आहे आणि ते सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. फक्त मी त्यावेळेस देत का नव्हतो, कारण का मला माहित होतं लोक आज ही चार पाच लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, कारण का यांना मला बरबादच करायची नोंद होती. नगरपालिकेत जर मृत्यूची नोंद झाली तर ग्रामपंचायतीत करावं लागत नाही. आता त्या माणसाचा अंत्यविधी तर करावाच लागणार ना आपल्याला, कारण का आपण आज त्या माणसांना आपलं म्हणून सांभाळतोय, मग त्यांचा अंत्यविधी करणं काम आपलंच आहे का मी एवढं सांभाळायचं आणि मग अंत्यविधीचा टाइम आला मग त्यांना नगरपालिकेच्या याच्यामध्ये पाठवायचं, मग खोटीच आहे ना.
ती तक्रार खोटी ठरली.
मग त्यानंतर मी ग्रामपंचायतीत गेलो, ग्रामपंचायतीत भावाला पाठवलं, म्हटलं तुम्ही अर्ज कशावरून दिले, तुमचं काम होतं मला विचारणं. आणि मी ज्या वेळेस ग्रामपंचायतीमध्ये गेलतो का आपल्याला ह्या लोकांचा अंत्यविधी करायचा आहे, तर मी प्रत्येक गावातल्या मोठ्या व्यक्तीला विचारलेलं, मी तुम्हाला हे प्रूफ पण करून दाखवू शकतो का आपल्याला असं असं करायचंय, त्यांचाही याला नकार नव्हता. जे काही गावाचे आज मोठमोठी व्यक्ती आज त्यांच्या शब्दावर गाव चालते, मी त्या सगळ्यांना विचारलं होतं का आपल्याला या लोकांचा अंत्यविधी करायचा आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नव्हती. मग ग्रामपंचायतीतून अर्ज गेला कसा? मी ग्रामपंचायतीत गेलो, म्हटलं यांची मृत्यूची नोंद करायची. यांनी मला प्रश्न काय केले, त्यांचा आधार कार्ड आहे का, रेशन कार्ड आहे का आणि पॅन कार्ड आहे का? आता मला सांगा, ह्या लोकांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणायचं कुठून मी? आणि नसल्यावर आता मला लगेच कळालं ना का नाही म्हटलं आपली इथं नोंद होऊ शकत नाही. आपण जी जुन्नरची नगरपालिका आहे तिथे या लोकांची नोंद करून घेतली का यांचा मृत्यू अशा अशा दिवशी या या कारणामुळे झालेला आहे आणि ते सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. फक्त मी त्यावेळेस देत का नव्हतो, कारण का मला माहित होतं लोक आज ही चार पाच लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात, कारण का यांना मला बरबादच करायचं.